ठाणे शहर, ठाणे ग्रामीण आणि मीरा भाईंदर, घाटकोपर, मुंबई शहर या ठिकाणी जर लांब गावच्या लांब जिल्ह्यातील मुलींनी काही अर्ज केल्यास आणि तुमची जर राहायची सोय नसेल तर निसंकोचपणे तुम्ही किती तारखेला येणार आहे एवढं फक्त मला सांगा, म्हणजे मला जेवणाची सोय करायला. माझा नंबर इन्स्टावरती आहेतच. मागच्या भरतीच्या वेळी भरपूर पोरी माझ्या रूमवरती राहून गेल्या, पण माझ्याकडे ती सिस्टीम नाही. या पोरी माझ्याकडे आल्या, माझ्याकडे राहिल्या आणि त्यांचा व्हिडिओ काढून इन्स्टाला टाकलं, लाईक करा, शेअर करा, ही सिस्टीम आपल्याकडे नाही. त्याच्यामुळे निसंकोचपणे तुम्ही माझ्याकडे येऊ शकता, काही ताण नाही. कारण आता मदत करायचं कारण असं आहे ना की मी जेव्हा भरती करत होते त्यावेळेस फक्त मुंबई जिल्ह्याच्या ग्राउंडच्या वेळी मला एक दिवस ग्राउंड बाहेर झोपायला लागलं होतं. तेव्हा डासांनी आणि बाहेरून येणारा आवाज, त्याचबरोबर पहाटे पडणारी थंडी या गोष्टींनी मला हैराण करून सोडलं होतं व तशी वेळ कोणत्याही मुलीवरती येऊ नये यासाठी छोटासा प्रयत्न करत असते. फक्त याच्यामध्ये कंडिशन अशी होईल, रूम पासून ग्राउंड पर्यंत जायची सोय ही तुमची तुम्हाला करायला लागेल, कारण मला स्वतःला देखील ड्युटी असल्या कारणाने तुमच्या आधी मला तिथं हजर राहावं लागतं. तेवढी फक्त जाण्या येण्याची सोय तुम्ही करा, बाकी ताण नाही. आपला नंबर इन्स्टावरती आहेतच, तर मुलींनी नक्की संपर्क करा, काही लाजायची गरज नाही. मागील दोन वर्षात भरती झालेल्या विद्यार्थ्यांना माझी एक जाहीर विनंती आहे, आपल्या गावाकडून ग्राउंड आणि पेपरसाठी येणाऱ्या मुलांची आणि मुलींची राहण्याची आणि खाण्याची फक्त दोन दिवस तेवढी ऍडजस्टमेंट करा. दोन दिवस दाटीवाटीत झोपल्याने काही फरक पडत नाही. ज्या पण कोणी तुमच्या मैत्रिणींनी इकडे मुंबई ठाणे साईडला फॉर्म टाकला असेल तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा, म्हणजे आमचा संपर्क होईल. धन्यवाद.